गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मजेत असाल, आनंदात असाल. आणि थंडी कशी चालू आहे तुमच्या तिकडे ते पण कमेंट करून सांगा. इकडे तर खूप, नगरमध्ये तर खूप जास्त थंडी आहे. सो आज आहे रविवारचा दिवस आणि रविवार म्हटलं की तुम्हाला वाटत असेल की आज कुठेतरी मी बाहेर जाणार आहे, कुठेतरी फिरायला वगैरे जाईल, त्याचा व्लॉग असेल. तर हो, मी बाहेर तर जाणार आहे पण फिरायला नाही. तर आज आहे राज्यसेवेचा पेपर, माझा नाही तर मी जाणार आहे राज्यसेवा पेपर बंदोबस्तसाठी. नगरमध्येच आहे, पण दोन पेपर असल्यामुळे पूर्ण रविवारचा दिवस म्हणजे जो सुट्टीचा दिवस आहे, ज्या दिवशी ड्युटी लागली तो पूर्ण दिवस माझा ह्याच्यामध्येच जाणार आहे. कारण दहा ते बारा एक पेपर आहे, मध्ये दोन तासच गॅप आहे आणि लगेच तीन ते पाच एक पेपर आहे. त्याच्यामुळे म्हटलं आता चला, आजचा रविवारचा दिवस तर गेला. मग पटकन खाली आले, स्वतःचा आवरून ब्रश वगैरे केला आणि म्हटलं चहा ठेवावं. यांना म्हटलं की तुमचं काय होतं आहे बघा, कारण ते पण त्यांचं पण फिक्स होत नव्हतं की मी मग काय करू घरी बसून, मी पण जाऊन येतो पुण्याला. म्हटलं ठीक आहे बघा मग काय होतं आहे तुमचं. कारण मग त्यांचं म्हणणं होतं की तू परत तुझी जी हे आजची सुट्टी आहे रविवारची ती नंतर या वीकमध्ये घेणारच आहे, त्यावेळेस मी पण सुट्टी घेईल, म्हणजे कुठलं तरी आमचं पण एक काम होईल किंवा कुठे बाहेर फिरायला जायचं काही प्लॅन झाला तर जाता येईल बाबा. म्हटलं मग ठीक आहे, तुम्ही ठरवा काय करायचं आहे ते, तोपर्यंत मी माझं खाली जाऊन आवरते. मग मी खाली येऊन चहा वगैरे ठेवला आणि भांड्यावाल्या मावशी, कारण बारा वाज साडेबाराच्या पुढे मला घरी येता येईल थोडा वेळ ब्रेकमध्ये, त्याच्या तोपर्यंत मावशी येऊन जातील म्हणून म्हटलं भांडी वगैरे सगळं व्यवस्थित त्यांना काढून द्यावेत, कारण यांना काही जमणार नाही, अर्धे भांडे असेच ठेवून देतात, हे जे समोर दिसतं तेच देऊन टाकतात. त्याच्यामुळे म्हटलं ते महत्त्वाचं काम आहे. मग आणू का चहा तुम्हाला? चहा आणू का थोडा? अर्धा.
अर्धा कप. हा. मग वरती आले चहा घेऊन, म्हटलं यांच्याशी थोडं बोलावं आणि मग गॅलरीमध्ये उभं राहून छान मस्त चहाचा आस्वाद घ्यावा. सकाळी एकदम खूप छान फ्रेश वातावरण असतं, त्याच्यामुळे मला संध्याकाळी आणि सकाळी जास्त करून गॅलरीमध्ये उभं राहून चहा घ्यायला खूप आवडतं. पण आता अंधार लवकर पडतो, त्याच्यामुळे मग संध्याकाळी आल्यानंतर नाही मी शक्यतो गॅलरीमध्ये जात आणि सकाळी पण हे गेल्यानंतर शक्यतो घरात खालीच असते मी. पण आज हे वरती होते आणि थोडंसं गप्पा मारत आवरत चहा पण घेता येईल म्हणून मी वरती गॅलरीमध्ये येऊन चहा घेतला. नंतर तर ही आहे शाळा जिथे मला बंदोबस्त होता. तर बंदोबस्त पेपर वगैरे झाला. त्याच्यानंतर मग एक दीड तासाचा ब्रेक होता मध्ये. म्हटलं पटकन घरी जाऊन बाकीचं काम आवरून घ्यावं. पुन्हा घरी आले, इकडे मावशींचं भांडे वगैरे सगळं आवरून झालेलं होतं. म्हटलं आता चला स्वयंपाकाची तयारी करूया, कारण स्वयंपाक करून मला लगेचच निघायचं होतं. पाच वाजताच्या नंतर कुठे स्वयंपाक आणि कधी जेवण ना दुपारचं, त्याच्यामुळे मग माझं काही नाही ॲडजस्ट झालं असतं, पण यांना कसं दिवसभर उपाशी ठेवणार, म्हणून एक दीड तासाच्या ज्या ब्रेकमध्ये मी लवकर आले. लवकर म्हणजे पेपर सुटल्यानंतर आले आणि स्वयंपाकाची तयारी लगेच करायला सुरुवात केली. ड्रेस चेंज करायला माझ्याकडे खरंच वेळ नव्हता, त्याच्यामुळे पटकन म्हटलं ड्रेस चेंज करण्याच्या वेळेत माझं इकडं अर्धा स्वयंपाक होतो, त्याच्यामुळे आहे तसंच मी पटपट तयारीला लागले आणि स्वयंपाक वगैरे सुरू केला. स्वयंपाक करत करत मी दोघांसाठी डोसे बनवले. म्हटलं थोडंफार नाश्ता काहीतरी खाऊन घ्यावं, मग स्वयंपाक झाल्यानंतर जेवण करता येईल.
पुन्हा सगळं घरातलं आवरून जेवण वगैरे करून मग मी माझ्या ड्युटीवर आले होते. इकडे पेपर सुरू होण्याच्या अगोदरच आले होते, पण मग पेपर चालू झाल्यानंतर थोडासा व्हिडिओ शूट केला मी. आणि मग मांजर इथे एक भेटली, खूप वेळ ती माझ्याशी खेळत होती. थोडासा मी तिच्यासोबत पण टाईमपास केला. म्हटलं चला आता पेपर सुटूपर्यंत काय ना, मग तिची थोडीशी असं तिला छान ओंजारलं गुंजारलं आणि मग आता पेपर सुटण्याची पण वेळ झाली होती. ड्युटी संपली, घरी आले. मग आमचे शेठ म्हटले की चला आज तुमचा रविवार वाया गेला असं तुम्हाला वाटणार नाही, कुठेतरी फिरून आणतो. म्हटलं चला ठीक आहे बाबा, माझ्या मनातलंच ओळखलं. कारण मग सुट्टीचा दिवस म्हटल्यावर कुठंतरी जाणं असतं वाटतं, कुठं पण म्हणजे काही असो, कुठंतरी जाऊन आलं ना जरा बरं वाटतं. मग म्हटलं आता कुठं जायचं, तर म्हणे आवर जाऊन येऊ डी मार्टला वगैरे, कारण आम्हाला ना विंटरचे कपडे घ्यायचे होते, थंडीचे काही. तर म्हणे डी मार्टला एकदा पाहून येऊ कसे आहेत काय आहेत. म्हटलं ठीक आहे चला मग. मग काय मला तेवढंच पाहिजे होतं. पटकन आले वरती, फ्रेश झाले आणि ड्रेस चेंज केला. आणि वर्दीवर कसे ड्रे केस असे पूर्ण अंबाडा घातलेला असतो ना, तर असे कर्ली टाईप झाले होते. आणि तसेही माझे केस आता खूप डॅमेज झालेत, त्याच्याकडे खूप दुर्लक्ष होतं आहे सध्या माझं, पण बघेल नंतर काहीतरी करेल त्यासाठी, केसांसाठी. तर काही नाही, साधं सिम्पलच आवरलं, कारण आता वेळ पण खूप झाला होता, अंधार पण झाला होता. जास्त वेळ नाही, साडेसहा सहा वाजले असतील. म्हटलं आता पटकन स्वतःचं आवरते, पुन्हा खाली जाते, मग चहा ठेवते दोघांसाठी, चहा घेऊन निघूयात. कारण मग यायला किती वाजले तरी काही नाही, कारण स्वयंपाक तर मी दुपारीच करून घेतला होता, फक्त पोळ्या करायच्या राहिल्या होत्या, ज्या गरम गरम करता येईल म्हणून मी जास्त बनवल्या नव्हत्या. बाकी सगळा स्वयंपाक माझा झालेला होता. मग मी काय फक्त पॉन्ड्स पावडर आणि ओठांना आता व्हॅसलीन थोडीशी लावावी म्हटलं, कारण मग थंडीचे दिवस आहेत, होठ उलायला लागलेत, गाल उलायला लागले. म्हटलं चला ठीक आहे, फक्त व्हॅसलीन वगैरे लावून जाऊ, कारण मेकअप वगैरे तर काही जमत नाही आणि एवढा काही वेळ पण नसतो. आपलं पावडर लावायचा आणि बस. तर मग अशा प्रकारे मी आवरलं आहे वेडंवाकडं आणि चहा घेऊन आम्ही आता दोघंजण परत परत म्हणजे बाहेर निघालो आहे, डीमार्टला जाण्यासाठी निघालो आहे थोडक्यात. तर काही एवढं काही शॉपिंग नव्हतं करायचं, फक्त आम्हाला काहीतरी थंडीचे कपडे यांच्यासाठी घ्यायचे होते, गरम कपडे वगैरे. आणि आणखी काही दिसते का बघ, कारण त्यांना माहिती ही शॉपिंग वगैरे केल्यानंतर हिचा ताण तणाव सगळं दूर होतं. आणि हे जे जर्किन आहे मला खूप जास्त आवडलं. कसं वाटलं तुम्हाला ते पण कमेंटमध्ये सांगा. तर मस्त होतं तिथं, खूप छान छान कपडे आलेले आहेत, गरम कपडे, व्हरायटीज पण खूप छान आहेत. तर हे असं जर्किन मी तिथे घेतलं आहे आणि हे इकडे यांच्यासाठी बघतायत काय घ्यायचं काय घ्यायचं, खूप कन्फ्यूज असतात कुठलं घेऊ कुठलं छान.
मग तिथून निघाल्यानंतर आम्हाला ताई आणि श्रेयामध्ये भेटल्या, त्या ट्रेनमध्ये गेल्या होत्या. तिथे त्यांनी जिमचे वगैरे त्यांचे काही कपडे घेतले, तर ती म्हणाली छान आहे ड्रेस, तिथे ऑफर्स पण चालू आहेत. म्हणून म्हटलं चला ठीक आहे, एकदा तिकडे पण जाऊन येऊ. पण काय ऑफर वगैरेचं काही असं ऑफर होती तिथे, पण तिथली रेंज खूप हाय होती. डीमार्टमध्ये वगैरे खरंच छान कपडे भेटले. तर असा होता आमचा आजचा दिवस. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.